मी राज्य सरकारला आणि शिक्षण विभागाला करते की 12वीचं हे जे हॉल तिकीट आहे त्यांनी युनिव्हर्सिटीतून डायरेक्ट त्या विद्यार्थ्यांकडे द्यायचं, की कुठेतरी ह्या प्रिन्सिपाल किंवा हे प्रायव्हेट जे कॉलेज आहेत की त्यांना कसं चाललं की जी मुलगी ज्युनियर KG पासनं, जी मुलं ज्युनियर KG पासनं आपल्या शाळेत शिकलेले आहेत, त्याच नंतर कॉलेजमध्ये आपल्याकडे आहेत, त्यांचं हॉल तिकीट कसं ते थांबवू शकतात? मी मान्य करू शकते की फी भरली नाही तर आम्ही त्या गरीब मुलाची फी भरून आम्ही त्यांना हॉल तिकीट आणून दिले असतं, पण त्यांनी तसं कारण नाही, फक्त अटेंडन्स नाहीये. आणि ही त्या मुलांची चुकी आहे का की आज बघा मेडिकल सर्टिफिकेट मिळणं खूप सोपं आहे, मेडिकल सर्टिफिकेट पाहिलं, पण त्या मुलांनी खरं सांगितलं. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की कॉलेज प्रशासनाला वाटत असेल, प्रायव्हेट कॉलेजांना की आमची मुलं अटेंडन्स, मग त्यांना जो त्यांचं 12वी नंतरचं जे करिअर आहे त्याची क्लासेस तुम्ही चालू करा. युनिव्हर्सिटीकडे माझी मागणी आहे की हे जे हॉल तिकीटचं आज मला इतका मानसिक त्रास मला स्वतःला झालाय की मी फेसबुकवरती पोस्ट केली. तुम्ही माझ्या त्या फेसबुकवरती पोस्ट बघताना तुम्ही बघा, एक एक मुलं, एक एक पॅरेंट्स आपल्या मुलांना कसं शिकवत असतात. आज
mirabhayandarमधील एका खाजगी महाविद्यालयाच्या विरोधात शिवसेनेचे युवासेना आक्रमक. खाजगी महाविद्यालयाच्या मनमानी कारभार चालू आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वर्षाचं खेळण्याचं काम महाविद्यालयाचे ट्रस्टीचे कार्यालय करत आहेत, असा आरोप युवासेनेच्या पदाधिकारी यांनी लावला. खाजगी महाविद्यालयाच्या मनमानी कारभाराच्या विरोधामध्ये शिवसेनेच्या माजी नगरसेविका परीक्षा सरनाईक यांनी खडे बोल सुनावले. तसेच युवासेनेचे पदाधिकारी निखिल तावडे यांनीही आरोप केला. नक्की त्यांचं म्हणणं तरी काय, आपण जाणून घेऊ.
बघा, थोड्या दिवसापूर्वी म्हणजे आपलं संस्कृती आर्ट फेस्टिवल चालू होतं तेव्हा माझ्याकडे एक मुलगीचा फोन आलेला होता. ती मुलगी काळी आहे, गोरी आहे, जाडी आहे, बारीक आहे, मला काहीच माहिती नाही, पण तिचा एक मला फोन आलेला आणि तिला कोणीतरी सांगितलं की सरनाईक साहेबांकडे जा, सरनाईक मॅडमकडे जा आणि तुझं काम होणार. कुठेतरी ती मुलगी घाबरत होती की मी कुठल्या मोठ्या व्यक्ती, राजकीय व्यक्तीकडे गेलं तर मला अजून त्रास होईल का, मला अजून हॉल तिकीट दिलं नाही जाणार. आणि विषय काय होतं, आमच्याकडे जेव्हा कोणी व्यक्ती येतात तर आम्ही त्याची बाजू ऐकून घेतो, पण जी समोरच्यांची बाजू असते ती पण आम्ही ऐकून घेत होतो. म्हणून आमच्या इकडचे मीरा भाईंदरचे जे युवा पदाधिकारी आहेत त्यांना मी सांगितलं की ही अशी पूजा दवे नावाची मुलगी आहे, तिचं कॉलेजमध्ये जाऊन रेकॉर्ड बघून या काय आहे. तर तुम्हाला सांगू खरं तर कॉलेजवाल्यांनी काय रेकॉर्ड दिला असेल की ही मुलगी अतिशय चांगली मुलगी आहे, अभ्यासात एकदम हुशार आहे, मग रिझन काय आहे त्याचं हॉल तिकीट न देण्याचं? तर त्यांनी सांगितलं की ती आमच्या कॉलेजच्या समोर राहते आणि ती कॉलेजला न येता ती CAच्या क्लासला जाते. आता मला असं वाटतं की हे काही रिझन नाहीये. जेव्हा 12वीची परीक्षा देत असतात मुलं तेव्हा ते CETची तयारी करत असतात, MBBS ची तयारी करत असतात, UPSC ची तयारी करत असतात, तर ते इतर क्लासेस लावतच असतात. आता विषय आहे की त्या मुलीने खरं म्हटलं, आज तिला मेडिकल सर्टिफिकेट उपलब्ध होणं खूप सोपं आहे. तिने मेडिकल सर्टिफिकेट पण दिलं असतं आणि पण तिने खरं सांगितलं की मी CA क्लासला आले म्हणून माझी अटेंडन्स कमी आहे. आणि मला असं वाटतं की 12वीचं हॉल तिकीट जेव्हा युनिव्हर्सिटी कॉलेजला देते तर कॉलेजचं जबाबदारी आहे की ती हॉल तिकीट त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे. पण तसं न होता तिच्याकडे कुठेतरी दबाव. आज ती मुलगी असं बोलली की मला प्रॅक्टिकल नाही द्यायला दिले तरी चालेल, मी मार्क्स कव्हर करणार. पण तिचे मार्क्स कव्हर न होता आणि तिला हॉल तिकीट शेवटपर्यंत दिला नाही. आणि आज मला असं कळलं की त्या मुलांचे सर्व हॉल तिकीट त्यांनी युनिव्हर्सिटीला परत पाठवून दिलेले आहेत. फोन करून सांगणार. पण माझ्यासाठी हा विषय अगदी भावनिक आहे, कारण काही वर्षापूर्वी माझ्या मुलांसोबत पण हेच घडलेलं होतं. माझा मुलगा आर्किटेक्चरच्या शेवटच्या वर्षामध्ये होते, तेव्हा त्याचे वडील म्हणजे माननीय प्रताप सरनाईक हे आमदार होते. पण एक पॅरेंट म्हणून, एक पालक म्हणून मला कुठेतरी भीती वाटली की माझ्या मुलांनी 10वीचे 10 वर्ष, 12वीचे 2 वर्ष आणि आर्किटेक्चरचे 5 वर्ष अशी टोटल 17 वर्ष घालवली आहे. आणि या 17 वर्षामध्ये त्याला जर त्याचं सर्टिफिकेट नाही मिळालं, डिग्री नाही मिळाली म्हणून मी घाबरून, पण त्यावेळेला माझ्या मुलाची मानसिकता जी म्हणजे ढासळलेली होती, कारण जो मुलाला कधी लाल मार्क मिळाला नाही, कधी नापास झालेला नाही, फक्त की तुम्ही अटेंडन्स नाही दिले म्हणून तुझं थिसस चांगलं नाहीये. त्याचं थिसस बघितलं गेलं पण नव्हतं, पण फक्त त्याची अटेंडन्स नाही. आणि त्यावेळेला आम्ही सरनाईक साहेबांना काही न सांगता की कुठेतरी सरनाईक साहेब जाऊन तिकडे हंगामा करणार आणि माझ्या मुलाचं डिग्री नाही, पण एक पालक म्हणून तेव्हा मी खूप घाबरलेली होती आणि माझ्या मुलाचे 17 वर्ष वाया नको जायला म्हणून मी ते शांत करून, पण माझ्या मुलाचे ते वर्ष कसं गेलं. आणि तुम्हाला सांगेल की ह्या गोष्ट की माझ्या मुलाचं ते थिसस, सेम थिसस हे मुंबईमधल्या टॉप 10 मधलं सिलेक्ट झालेलं होतं. तर असे जर म्हणजे त्यावेळेला आमदाराचा मुलगा म्हणून पण आम्ही काही करू शकलो नाही. आणि आज ती मुलगी माझ्याकडे आली, ती एक राजकीय लोकांकडे ती पण घाबरत होती. पण मला वाटते की प्रशासनाने कुठेतरी याच्यावरती दाब घालायला पाहिजे, कारण आपण म्हणतो की जो आपण शिक्षण आहे ते 10वीची मुलं जे परीक्षेत नापास होतात 10वीच्या बोर्डाचे, तर त्यांच्यासाठी काहीतरी सोय ठेव. जी मुलं पासच होऊ शकत नाही त्यांचा मानसिकतेचा विचार करून त्यांना परत 1 महिन्यानंतर परीक्षा देता येते. पण ही मुलं ज्यांना कधी म्हणजे लाल रेष, आणि हे कॉलेजनेच सांगितलेलं आहे. मला पहिले तर असं वाटतं की कुठेतरी ती मुलगी मुलाबरोबर फिरायला जाते, कारण 12वीची मुलगी आहे म्हणून तिने अटेंडन्स दिली नाहीये. पण कॉलेजनेच सांगितलं की ती CAच्या क्लासला जात होती म्हणून ह्या कारणाने आम्ही तिला पाठवत नाही. जर आणि नंतर आता आम्हाला असं कळलं की काही मुलं त्याच कॉलेजचं नाव लौकिक करण्यासाठी स्पोर्ट्स कोटातून आज कुठली तरी ट्रॉफी आणून दिलेली आणि त्याच्यामुळे त्यांची अटेंडन्स नव्हती, तर त्या लोकांनी त्यांचं पण भविष्य हे केलंय. मी राज्य सरकारला आणि शिक्षण विभागाला करते की 12वीचं हे जे हॉल तिकीट आहे त्यांनी युनिव्हर्सिटीतून डायरेक्ट त्या विद्यार्थ्यांकडे द्यायचं, की कुठेतरी ह्या प्रिन्सिपाल किंवा हे प्रायव्हेट जे कॉलेज आहेत की त्यांना कसं चाललं की जी मुलगी ज्युनियर केजी पासनं, जी मुलं ज्युनियर केजी पासनं आपल्या शाळेत शिकलेले आहे, त्याच नंतर कॉलेजमध्ये आपल्याकडे आहेत, त्यांचं हॉल तिकीट कसं ते थांबवू शकतात? मी मान्य करू शकते की फी भरली नाही तर आम्ही त्या गरीब मुलाची फी भरून आम्ही त्याला हॉल तिकीट आणून दिले असतं, पण त्यांनी तसं कारण नाही, फक्त अटेंडन्स नाहीये. आणि त्या मुलांची चुकी आहे का की आज बघा मेडिकल सर्टिफिकेट मिळणं खूप सोपं आहे, मेडिकल सर्टिफिकेट पण त्या मुलांनी खरं सांगितलं. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की कॉलेज प्रशासनाला वाटत असेल, हे प्रायव्हेट कॉलेजांना की आमची मुलं अटेंडन्स, मग त्यांना जो त्यांचं 12वी नंतरचं जे करिअर आहे त्याचे क्लासेस तुम्ही चालू करा ना कॉलेजमध्ये, त्याचे क्लासेस, त्याचं जे पुढचा अभ्यास आहे MBBS तुम्ही एक्स्ट्रा कर. अरे तुमच्याकडे 12वीचं शिकायलाच टीचर्स नसतात, ग्रॅज्युएट टीचर्स नसतात, म्हणून मुलं आज प्रायव्हेट क्लासेसमध्ये जात आहेत ना. पण हे करून एक हुशार मुलाला, एक हुशार विद्यार्थींना तुम्ही कसं काय तिला हॉल तिकीट देऊन तिला परीक्षेपासून वंचित करा, हा मला कुठेतरी खूप म्हणजे एक पालक म्हणून पण मला आणि कुठेतरी खचकलेलं आहे की प्रशासन जर ते कॉलेज आम्हाला म्हटलं असतं ह्या मुलांनी फी भरली नसती तर मी लगेच जाऊन त्या मुलाची फी भरली असती आणि त्यांना हॉल तिकीट दिलं असतं. पण असं काही नाही का. ह्याच्या पुढे जे काय आहे आता शिक्षण विभाग आहे त्यांनी करायचंय, कारण 11 तारखेपासून परीक्षा आहे 12वीची, त्या मुलांचे प्रॅक्टिकल झालेले नाहीत. आणि कुठेतरी जर राज्य शिक्षण विभाग जर युनिव्हर्सिटी 10वीच्या मुलांसाठी असं न्याय करू शकत असेल तर हे 12वीचे मुलं जी हुशार आहेत, जी आज स्पोर्ट्स कोटामध्ये त्यांनी नाव केलेलं आहे, ही मुलगी CA ची एंट्रन्स, ही मुलीचं टॉपर मुलगी आहे. आणि खरंच ह्याच्यामध्ये सगळ्यांनी, मला तर मी आव्हान करते त्या विद्यार्थी संघटनेला, त्या त्या कॉलेज किंवा शाळेमध्ये शिकणाऱ्या सर्व मुलांना की कोणीच 12वीची परीक्षा देऊ नका, सगळेजण ही 10-15 जी मुलं आहेत त्याच्या मागे खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. तर कुठेतरी शिक्षण विभागाला जाग होणार, युनिव्हर्सिटीला जाग होणार. आणि युनिव्हर्सिटीकडे माझी मागणी आहे की हे जे हॉल तिकीटचं आज युनिव्हर्सिटीकडे माझी मागणी आहे की हे जे हॉल तिकीटचं आज मला इतका मानसिक त्रास मला स्वतःला झालाय की मी फेसबुकवरती पोस्ट केली. तुम्ही माझ्या त्या फेसबुकवरती पोस्ट बघताना तुम्ही बघा, एक एक मुलं, एक एक पॅरेंट्स आपल्या मुलांना कसं शिकवत असतात. आज कॉलेजची फी भरणं काही सोपे नाहीये. आवाढव्या तुम्ही फी घेताय, आवाढव्या क्लासेसवाले फी घेतायत. प्रत्येक मुलं किंवा प्रत्येक मुलाचे पालक एवढे काही श्रीमंत नसतात की त्यांना नाही. पण माझा मुलगा ह्या शर्यतीमध्ये, माझी मुलगी ह्या शर्यतीमध्ये कुठेतरी कमी पडायला नको, ती आपल्या पायावरती उभं राहायला पाहिजे, म्हणून त्यांना एक्स्ट्रा क्लासेस आले. ही मुलं हुशार, तर हे खूप चुकीचं आहे अतिशय. आणि मला वाटते की या मीरा भाईंदरच्या हे जे रॉयल्स, आणि तुम्हाला तर मला ह्या विषयावरती जायला नाही पाहिजे, पण 2 दिवसापूर्वी कुठेतरी मी फेसबुक बघत होती आणि त्या फेसबुकमध्ये एक असा विचित्र प्रकार घडलेला होता ह्या मुलींच्याच बाबतीत की त्यांना हॉल तिकीट पाहिजे, ते तिकडचे कोण प्रिन्सिपाल आहेत त्याच्या स्वाधीन व्हायला पाहिजे. हाही गैरप्रकार होतो, ह्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. कारण मला कारणच भेटत नाही की का त्या मुलींना वंचित केलेलं आहे परीक्षेपासून. हॉल तिकीट देण्यामध्ये त्यांचा गुन्हा काय आहे?
गेल्या आठवड्यामध्ये आमच्याकडे त्या रॉयल गर्ल्स कॉलेजच्या काही विद्यार्थी आले, त्यांचे पालक आले. त्याच्या अगोदर एक व्यक्ती आहे, एक विद्यार्थिनी आहे, ती आमच्या आदरणीय परीक्षाताई सरनाईक यांना भेटल्या. ताईंकडे त्यांनी तक्रार मांडली की आम्हाला हॉल तिकीट मिळत नाही आहे, आमच्या हजेरीचं कारण दाखवून आमचं हॉल तिकीट थांबवलं गेलेलं आहे. या विषयासाठी 2 दिवसापूर्वी आमचं शिष्टमंडळ जाऊन रॉयल महाविद्यालयात भेटलं होतं. रॉयल महाविद्यालयात आला का तो त्यावेळेस आम्ही शिष्टमंडळाने भेट घेतली असता आम्हाला असं कळवण्यात आलं की हॉल तिकीट आम्ही हजेरीच्या कारणास्तव परत आम्ही बोर्डाकडे परत पाठवलेले आहेत. आम्ही बोर्डाकडे चौकशी केली असता आम्हाला असं समजलं की हे जे 10 स्टुडंट होते ह्यांना डायरेक्ट नो कॅन्डिडेट करून टाकलेलं आहे. म्हणजे ऐन मुवमेंटला हे विद्यार्थी कुठेच जाऊ शकत नाही अशी यांची अवस्था महाविद्यालयाने करून ठेवलेली आहे. बघा, विद्यार्थी आपल्याकडे 10 ते 12 वर्ष आपल्या एकाच शाळेमध्ये कॉलेजमध्ये शिकत असतो आणि त्याच्या हजेरी पट्टाच्या कारणावरून जर ह्याची तक्रार जर ते बोर्डाकडे करत असतील तर मला वाटतं हा अन्यायकारक निर्णय आहे. प्रशासनाने सुद्धा आणि महाविद्यालयाने सुद्धा याच्यावरती तोडगा काढला पाहिजे, कारण शेवटचा एक दिवस परवाचा राहिलेला आहे. आणि या विषयासाठी सखोल चौकशी केली असता असं समजण्यात आलं की ती जे काही विद्यार्थी होती ती काही बाहेर कोर्स करत होती आणि त्याचं पत्र तिने त्याला कॉलेजला दिलेलं होतं, पण कॉलेजने त्याची कुठल्याही प्रकारची रिसिव्ह त्यांना दिलेली नाही आहे. हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, जो महाविद्यालय जे सांगतंय की बोर्डाचा नियम आहे, त्या बोर्डाच्या नियमावरती जाणून बुजून दबाव तंत्र टाकून ह्या विद्यार्थ्यांच्या पालकांच्या सह्या घेतल्या गेलेल्या आहेत. जर एखाद्या विद्यार्थ्यांना शिकायचंच नसेल तर ते आजपर्यंत शेवटच्या भूमिकेपर्यंत आज ते कॉलेजशी लढत आहेत. याच्यावर अर्थ असा होतो की त्यांना शिकण्याची त्यांची इच्छा आहे. काही विद्यार्थी तर कॉलेजसाठी स्पोर्ट्समध्ये त्यांनी पार्टिसिपेट केलं होतं तरी देखील त्यांना डावलण्यात आलं. एखाद्या विद्यार्थ्यांच्या आयुष्याची खेळण्याचा अधिकार हा महाविद्यालयाच्या प्रशासनाला दिलेला नाहीये. म्हणून आम्ही युवा सेनेतर्फे आज त्यांना जाब विचारला. गेली 2 दिवस आम्ही सन्मानाने त्यांच्याशी विचारपूस करत होतो. समाधानकारक उत्तर भेटल्यामुळे आज आम्हाला आमच्या स्टाईलने त्यांना विचारावं लागलं. त्यांनी 2 ओळीचं फक्त पत्र दिलेलं आहे की आपण बोर्डात जाऊन याची चौकशी करू शकता. एका दिवसाने हा प्रश्न सोडवण्याचा अधिकार हा फक्त राज्य शासनाला आहे. मगाशी ताईंनी म्हटल्याप्रमाणे आम्ही पूर्वजींनाही हे पत्र दिलेलं आहे. आदरणीय युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वजी सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवला जाईल अशी आशा विद्यार्थ्यांनी पालकांना वाटते.